नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर गुंगीचं औषध देऊन अक्षता म्हात्रे हिची जी आत्महत्या केलेली होती, हिचा जे बलात्कार करून आत्महत्या केली, तर तिला नुकतेच 15 दिवस झालेले. तर त्याच 15 दिवसामध्ये पुन्हा एक अशी भयंकर घटना घडलेली आहे की यशस्वी शिंदे हिचासुद्धा त्याच प्रकारे मृत्यू केले गेलेला आहे. म्हणजेच इथं अक्षता म्हात्रेचा सामूहिक मृत्यू करण्यात आला, तर यशस्वी शिंदे हिचा एकाच व्यक्तीने केला, परंतु त्याच प्रकारे करण्यात आलेला आहे. तर मुलगी ही आईबापाच्या काळजाचा तुकडा असतो आणि ह्याच तुकड्याचे, एका तुकड्याचे जर अनेक तुकडे होत असले तर कुठं मुली सुरक्षित आहे किंवा एक स्त्री सुरक्षित आहे याचा सर्व आपलं यांनी विचार केला पाहिजे की स्त्रीला किती सुरक्षितपणा आहे आणि किती नाही, किंवा मुली किती सुरक्षित आहे, तर याचा सर्वांनीच असा विचार केला पाहिजे. आणि जे असे नराधम आहे तर त्यांना खरंच वेळीच ठेचलं पाहिजे. तर मागच्या तिच्या त्या प्रकार अक्षता म्हात्रेच्या प्रकरणामध्ये पण तेच झालं होतं की त्याला फाशी द्या फाशी द्या, पण कुणीही त्याचं मनावर घेतलं नाही आणि त्या नराधमाला सुद्धा काही शिक्षा एवढी झालेली नाही आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता यशस्वी शिंदे हिचासुद्धा त्याच प्रकारे निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. तर असं जर हेच यांना जर सूट दिली या अशा विचित्र लोकांना, तर हे अजून आत्महत्येचे प्रमाण वाढवतील, बलात्काराचे प्रमाण वाढवतील आणि हे स्वतः सुरक्षित राहतील आणि आपल्या ज्या आया बहिणी आहेत त्यांच्याच जीवाला धोका करतील. तर अशा लोकांना खरंच वेळीच ठेचलं पाहिजे. तर जास्तीत जास्त याच्यावर व्हिडिओ करा आणि सर्वत्र व्हायरल करा. जर बहुमत जिथं असलं ना तर तिथं म्हणजे आपण जे म्हणतो ना राजकारणामध्ये सुद्धा बहुमत असेल तर ती सत्ता स्थापन केली जाते. तर तसंच एक याच्यामध्ये सुद्धा आहे, जर सगळीकडे बहुमत असलं ना तर त्या जे गुन्हेगार करणारे आहे ना तर त्यांना नक्कीच शासन भेटलं जातं. तर मुलींना पण एकच सांगायचं आहे की मुलींनो प्रेम करू नका. जर करायचंच असेल तर समोरची व्यक्तीचा अंदाज घ्या, व्यवस्थित आहे की नाही हे चेक करा. नुसतं उठून आणि एका मागं पळायचं, आईबापाला पण धोका द्यायचा. त्याच्यानंतर आईबाप काय करणार, आईबाप काय तुमच्या मागं 24 तास नसतात. तर त्यानंतर तुम्हीच तुमच्या आयुष्याचं घतन करताय हे सुद्धा एक अँगलने समजू शकतो किंवा उघडकीस येतं आहे. कारण मुलींनीच जर असं वागलं नाही ना तर मुलंसुद्धा काहीच करू शकत नाही. आणि मुलं तर सध्या झालेलीच आहे एकदम वात्रट, तर एवढी निर्घृणपणे तिची हत्या केलेली आहे. तर अक्षरशः 24 तारखेला ती जेव्हा घराच्या बाहेर निघाली तर मार्केटमध्ये चालले असं सांगून गेली आणि त्यानंतर ती जे संध्याकाळपर्यंतही आली नाही. मग संध्याकाळी तिच्या आईवडिलांनी पोलिसांमध्ये तक्रार केली, मिसिंग केस म्हणून तक्रार टाकली. तर त्याच्यानंतर ती दुसऱ्या दिवशी मग तिथं त्यांच्याच उरण गावामध्येच रस्त्याच्या साईडला ढिगाऱ्याच्या आड एक लाश पडलेली दिसली. तर तिथल्या लोकांनी सांगितलं की जाऊन बघा बा, तुमचीच मुलगी आहे का? बघतो तर आईबापाचा सुद्धा त्या ठिकाणी विश्वास बसाना की ही आमचीच मुलगी आहे. म्हणजे इतकी क्रूरपणे आणि इतकी निर्घृणपणे तिची हत्या केलेली होती. तर एक हात पण तिचा बाजूला केलेला होता, एक साईडची छाती तोडलेली होती. त्याच्यानंतर पूर्ण चेहरा दगडाने असं ठेचून ठेचून तिचा असं ओळखूसुद्धा येत नव्हता, इतका विचित्र तिचा चेहरा केलेला होता. तर मुलींनीसुद्धा याच्याविषयी जागरूक राहिलं पाहिजे. आपली शिक्षण करा, आपलं करिअर करा, व्यवस्थित जे आहे तो जॉब करा. कशाला हे रिकामी उद्योग करतात? मला पण एक मुलगी आहे आणि बाकी ज्या पोरी आहेत त्या पण आपल्या मुलीच आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की मुलींनो, आईबाप त्यांचं त्यांचं कर्तव्य करत असतात आणि आईबाप हा आईबापाच्या तुम्ही एक काळजाचा तुकडा आहे आणि याच काळजाच्या तुकड्याचे जर चार तुकडे होत असेल तर ते आईबाप पण किती हे होतील, म्हणजे त्यांना किती मोठं दुःख आहे. तुम्ही समजा तुमच्या एका वाट्याने निघून जाणार आहे, पण आईबापांना याच्यामागं खूप मोठं दुःख आहे की आपण काय स्वप्न बघतात आईबाप आपल्या मुलांविषयी. आणि तो मुलगा काही जास्त लय याचं नाही आहे, म्हणजे असं एकदम दाऊत म्हणून नाव आहे त्याचंवालं. आणि सर्वसाधारण ती मुलगी 22-23 वर्षाची असेल आणि तो कदाचित 20-25 वर्षाचा असेल, हा 25-26 वर्षाचा असेल. म्हणजे किती लहान वयामध्ये या मुलाने किती क्रूरपणे तिची हत्या केलेली आहे. तर पूर्ण दगडाने तिचं तोंड वगैरे ठेचून पूर्ण धडाचे वेगवेगळे तुकडे करून आणि पूर्ण असं डेंजर तिचं हे केलेलं होतं. तर काय तिचा जीव म्हटला असेल मरताना, आणि प्रेम करताना किती आनंद वाटला असेल आणि मरताना किती दुःख वाटलं. तर हेच लक्षात घ्या, काही गरज नाही ना प्रेम करायची, काही एवढं त्याच्यावाचून का आपले आईबाप आपल्याविषयी चांगलाच निर्णय घेणार आहे. आईबाप कोणतेच आईबाप कोणत्या पोरीचं चुकीचं करते नाही किंवा वाईट करते नाही. तुमचे आईबाप तुमच्याविषयी चांगलंच मुलगा बघणार आहे किंवा चांगल्याच ठिकाणी देणार आहे. कशा तुम्ही रिकामी उद्योग करतात हे? तर सर्व मुलींना माझं हेच सांगणं आहे की मुलींना नका करू असं. तुमच्याच जीवाचे तुम्ही तुकडे करणार आहे. तुम्ही आईबापाचा काळजाचा एक तुकडा आहे, पण लोक तुमचे हजार तुकडे करतात आहे. तर याची तुम्हीच दखल घ्या आणि तुम्हीच सावध व्हा. आणि सध्या तर ह्या प्रेम प्रकरणामध्ये तर महाराष्ट्राचा आहे ना डायरेक्ट मी तर म्हणते 1 ते 2 नंबर असेल. महाराष्ट्रामध्ये अशा खूप केसी घडत आहे. आणि पहिले लोक म्हणायचे शहरामध्येच आहे, तर आता शहर तर लांबच आहे, पण खेड्यामध्ये सुद्धा असं हो राहिलं आहे. तर पोरी आईबाप काय करतात, मोलमजुरी करतात, शिक्षणाला पैसा लावतात आणि मुलं मुली इकडं येऊन लॉजवर जा, कुठं डेटवर जा, काही त्यांचं तेच चालू असतं, हॉटेलमध्ये जेवायला जाणं वगैरे. म्हणजे शिक्षणासाठी आईबाप पैसा लावतात आणि ते बाहेर आले की असा पैसा खर्च करतात. तर मला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं होतं की मुलींनो असं करू नका. चला तर मग आज थोडासाच व्हिडिओ होता, कारण सकाळीच पण मी हीच बातमी बघितली. तर अक्षदा म्हात्रेचं प्रकरण कुठं थोडंफार शांत होतं आहे, तर हे प्रकरण नव्याने उदयाला आलेलं आहे. आणि याला मला तरी वाटतं आज 4 ते 5 दिवस झालेले ह्या प्रकरणाला. तर इतकी निर्घृणपणे हत्या केलेली आहे आणि प्रत्येकालाच मुली आणि प्रत्येक आईने सतर्क झालं पाहिजे. तर आपली मुलगी काय करते, काय नाही, कुठं जाते, कशी राहते, घरामध्ये कशी राहते, तिचं वेळोवेळी दप्तर चेक करत जा, तिची बॅग चेक करत जा, तिचा फोन चेक करत जा.
जरी आपली मुलगी आपल्याला माहिती आहे आपली मुलगी वाईट वळणाला जाणार नाही, तरी पण आपल्या मुलीवर वॉच ठेवा, कारण दिवसेंदिवस याचे प्रकरण जरा जास्तच वाढत चाललेलं आहे. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.